नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा हिंदी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण हिंदीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 15 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सहावी, विषय हिंदी, प्रश्न पहिला, रिक्त स्थानों की पूर्ती करो. 4 गुणांसाठी आपल्याला 4 रिकाम्या जागा या ठिकाणी विचारलेल्या आहेत. बघा, त्यातली पहिली, हवा हूँ हवा हूँ मैं बसंती हवा हूँ. उत्तर आहे बसंती. 2, एक गांव में ऋत्विक नाम का लड़का रहता था. उत्तर है ऋत्विक. 3, जोकर अपनी जान पर खेलकर कलाबाजियां दिखाता है. उत्तर आहे जान पर खेलकर. चौथं, अन्य मित्रों को उनकी आयु बताकर आश्चर्यचकित कर सकते हो. उत्तर आहे आयु. ब भाग, एक वाक्य में प्रश्नों के उत्तर लिखो. 3 गुणांसाठी 3 प्रश्न या ठिकाणी विचारले. बघा, पहिला प्रश्न, तुम कौन हो यह ऋत्विक ने किससे पूछा? उत्तर, तुम कौन हो यह प्रश्न ऋत्विक ने परी से पूछा. अगला प्रश्न, हरे खेत में पहुंचकर हवा ने क्या किया? उत्तर, हरे खेत में पहुंचकर हवा गेहूं में लहर खूब मारी. तीसरा, जोकर शोर मचाने वाले बच्चों को क्या दिखा रहा था? उत्तर, जोकर शोर मचाने वाले बच्चों को आंखें दिखा रहा था. क भाग, किसने किससे कहा? तुम यहाँ उदास क्यों बैठे हो? उत्तर, परी ने ऋत्विक से कहा. और कोई पहचान बताओ, ऋत्विक ने राहगीर से कहा. त्यानंतर प्रश्न दुसरा, विरुद्धार्थी शब्द लिखो. ऊपर नीचे, कम ज़्यादा. लिंग पहचानो, किसान पुल्लिंग, नदी स्त्रीलिंग. समानार्थी शब्द लिखो. पोटली छोटी थैली, फिकर चिंता. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीचा हिंदी विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असल्यास कमेंट करून नक्की विचारा. आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. Thank you.